मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. आजचा व्हिडिओ कुठल्याही एका टॉपिकवरती किंवा एका विषयावरती हा व्हिडिओ नाही आहे. तर आता सध्या जे शेळीपालनमध्ये अजून पण बऱ्याच लोकांचा त्या व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला नाही. शेळीपालन म्हटलं की थोडंसं वेगळं त्याच्याकडे बघतात. एखाद्याचं जर 2 एकर ऊस असेल तर त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा, आणि एखाद्याकडे जर 10-20 शेळ्या असतील तर त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आज एखाद्या दारात जर 2 म्हशी असतील तर ते खूप म्हणजे त्याला खूप प्राधान्य देतात लोकं की म्हशी आहेत, आणि आज शेळ्यांकडं त्या नजरेने बघत नाही आहेत. परंतु आज खरंच नीट विचार करून बघा, तुम्ही स्वतः तुमच्या मनाला पण विचारा, कारण जवळपास ग्रामीण भागामध्ये 90% लोकांकडे शेळ्या आहेत. आणि 2 जरी शेळ्या असतील तरी तुम्ही वर्षाला एक वार्षिक उत्पन्न किंवा त्याला 2 वेतामध्ये आपण शेळीपालनचं वर्ष जे 14-15 महिन्याचं वर्ष म्हणतो, तर त्या 2 वेतामध्ये शेळ्यांचे पैसे किती होतात तुमच्या पिल्लांचे, गावरान शेळ्याचे, हे तुम्ही विचार करून बघा. आणि त्यासाठी तुम्हाला कुठंच जावं लागत नाही, सोनं मोडलं इतकं सोपं आहे शेळी विकायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळ्यांना जे आहे तर विक्रीचा प्रॉब्लेम नाही काही. म्हणजे पिकायचं आपण शेतामध्ये कुठलं पण पीक घेऊ शकतो, पीक घ्यायचं आपल्या हातात आहे पण विकायचं हातात नाही. आणि जोपर्यंत आपण घेतलेलं पीक विकायचं आपल्या हातामध्ये नाही तोपर्यंत आपण कुठल्याच व्यवसायामध्ये किंवा कुठल्याच सक्सेस होणार नाहीत. काय होतं, एखाद्याने थोडे कडक कपडे घातले, थोडेसे हे झालं की त्याला वाटतं मी शेळ्याच्या लेंड्या कशा झाडू. तर असे जे मानसिकता तयार झालेली आहे आताच्या पिढीची, तर ती मानसिकता खूप घातक आहे. तर ती मानसिकता जी आहे ती कर्जबाजारीपणाकडे घेऊन जाणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही शेतीमध्ये कुठलं पीक घ्या, काही लावा, अहो शेतीमध्ये तुम्ही फार कुठलं पीक घ्या, तुम्ही ऊस घ्या किंवा फळबाग घ्या किंवा काही घ्या, कशातच तुम्हाला शिल्लक राहणार नाही. कारण काय आहे तर इथून पुढं वाढलेले खताचे बियाण्याचे भाव आणि त्या विक्रीचा जो मालाचा भाव आहे तो आपल्या हातामध्ये नाही आहे. त्याच्यानंतर नैसर्गिक आपत्ती, तुम्हाला गारपीट म्हणा किंवा अवकाळी पाऊस येतं ह्या गोष्टीत, किंवा टायमिंगला पाऊस न येणं, लागवडी टायमिंगला न होणं, इथून पुढे हे कंटिन्यू होत राहणार. याला काही पर्याय नाही. याला पर्याय म्हणजे आपण स्वतः काहीतरी वेगळ्या व्यवसायाकडे वळणं, आणि त्यामध्ये जर सगळ्यात चांगला व्यवसाय कुठला असेल शेतकऱ्यासाठी सध्या तर तो आहे शेळीपालन. शेतकरीच नाही तर ह्या व्यवसायामध्ये सध्या नोकर टॉप लोकं भरपूर आलेले आहेत. काय होतं, आपण आपलं गाव सोडत नाही, आजूबाजूचा परिसर फक्त हेच म्हणजे आपण सर्व समजतो. पण एकदा थोडंसं बाहेर फिरा, बाहेर जा, त्यावेळेस लक्षात येतं की हा व्यवसाय म्हणजे आज कुठल्या लेवलला गेलेला आहे. आज खूप चांगले चांगले लोक आहेत. अहो आपल्याकडं तर माझ्या भागात तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, 4 आणि 5 एकरच्या पुढे शेतकरी नाहीत जवळपास. तरी पण त्यांना असं वाटतं की मी शेळ्याच्या लेंड्या कशा झाडायच्या, म्हणजे त्यांना खूप, कारण त्यांची पण चुकी नाही, जी आजूबाजूच्या लोकांच्या पाहण्याचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तोच त्या पद्धतीचा आहे. याकडे थोडा कमी लेखलं जातं शेळीपालन या व्यवसायाला. परंतु आज हा व्यवसाय येत्या 2-4 वर्षामध्ये हा व्यवसाय खूप प्रतिष्ठेचा होणार आहे. कारण ह्या व्यवसायामध्ये सध्या मित्रांनो माझा जो अनुभव आहे तर याच्यामध्ये नोकर टॉप लोक, चांगल्या व्यावसायिक लोक हे ह्या व्यवसायामध्ये येऊ राहिले आहेत. कारण तुम्ही सांगा, आज बघा सध्या आमच्या भागामध्ये, तुमच्याकडे आहे की नाही माहीत नाही, परंतु आता माझं गाव आहे शेवगाव, म्हणजे तालुका शेवगाव आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर आमच्या भागामध्ये मित्रांनो शेअर मार्केटचा जे एवढा मोठा परिणाम झालेला आहे की चांगले चांगले ऑफिस थाटले आणि एक 8 ते 12% जे व्याजदर देतात, म्हणजे लोकांनी एक वर्षामध्ये 1.5 वर्षामध्ये डबल पैसे होते ह्या आशेने त्यांच्याकडे पैसे टाकले आणि ते सगळे लोक लंपास झाले. तर तुम्ही सांगा, तुम्हाला वर्षामध्ये 1.5 वर्षामध्ये डबल पैसे हीच अपेक्षा आहे म्हणून तुम्ही पैसे टाकले ना. अहो 10,000ची जर शेळी घेतली साधी गावरान तर वर्षामध्ये डबल पैसे होतात. परंतु आज कष्ट करण्याची मानसिकता राहिलेली नाही आणि जोपर्यंत कष्ट आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये यश भेटणार नाही. शेळीपालन जरी म्हटलं तर काय आयते पैसे नाहीत, त्याच्यासाठी तुम्हाला तेवढी मेहनत घ्यावं लागणार आहे. परंतु आज हा व्यवसाय एकमेव व्यवसाय असा आहे की याच्या रेटसाठी कुठं काही करायची गरज पडत नाही. विक्रीचा आपल्या हातामध्ये. आता मी स्वतः बिटलमध्ये काम करतो आहे. जर चांगल्या क्वालिटीमध्ये पिल्लं असतील आज, तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, लोक खूप 400-500 किलोमीटरवरून पण लोकं येतात. म्हणजे जवळपास 700-800 किलोमीटरवरून पण लोकं आपल्या शेडवरती येऊन पिल्लं घेऊन गेलेले आहेत. मग ते काय आपल्याला की आता माझ्या शेजारी तर माझे लोक अजून पण आपल्या गावातले लोक जे माझे आहेत जवळचे, ते अजून पण म्हणतात हे काय खरं असतं का, एवढ्या पैशाला कोणी खरेदी करतं का, ते अजून पण म्हणतायत आणि ते असेच म्हणत राहणार. त्यांचं डोक्यात घ्यायचं नाही. जे लोक असं म्हणतात ना त्यांच्यापाशी थांबायचं देखील नाही. माझं तर वैयक्तिक मत आहे, कारण मी त्यातून गेलेलो आहे आणि हे आज प्रत्येकासोबत चालू आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. ह्या व्हिडिओमध्ये दुसरं काही नाही आपण हे करणार. जे लोक नाव ठेवतात ना तर ह्या लोकांसाठी हा स्पेशली व्हिडिओ आहे. कारण बघा मित्रांनो, त्यांच्याकडे काहीच नसतं. ज्याच्या दारात एकही बिटल शेळी नाही ना, तो सहज बोलून जातो, हां त्याचं काय खरं आहे, ती शेळी अशीच असते तशी असते. अहो तुला काय माहिती आहे त्याचं, त्याला विचारा बा तू किती दिवस पाळलेली शेळी, तुझ्याकडे होती का कधी, मग कशाला गप्पा आणतो. मी वैयक्तिक ह्याच मताचा आहे आणि मी ह्या मतावरती ठाम आहे. मी असंच बोलतो त्या लोकांना. मित्रांनो, आज आपले पिल्लं विकतात, आपल्याला पैसे भेटतायत ना, तर मग ह्या लोकांची काय गरज नाही करायची. त्यामुळे मित्रांनो आज खूप चांगले चांगले लोक या व्यवसायामध्ये आलेले आहेत. ह्या 1-2 महिन्यामधला मला खूप चांगला अनुभव आला आहे. मी तसं 4 वर्षापासून बिटलमध्ये आहे, परंतु ह्या 2 महिन्यामध्ये आत्ता मी 2-4 दिवसापूर्वी एकच फिमेल दिली पहा त्यांना. तर खूप म्हणजे एक चांगले व्यावसायिक, एक मोठे शेतकरी आहेत ते. मी त्यांना तसं पाहिलं तर माझ्या गावामध्ये पण तेवढा त्या लेवलचा व्यक्ती नाही बा एक पण. तरी देखील लोक काय होतं आहे त्या दृष्टिकोनातून बघत नाही आहेत. आणि जे हे मोठे लोक ह्या व्यवसायामध्ये येऊ राहिलेत ना, ते एक त्यांना माहिती आहे याच्यामध्ये काय आहे आणि त्यांनी बाकीचे पण व्यवसाय केलेले आहेत. तुम्ही सांगा ना, एक वर्षामध्ये डबल पैसे असे कुठं होत आहेत, दाखवून द्या का बुवा असं आहे की एका 10,000 रुपये आज टाकले की एका वर्षाने तुम्हाला 20,000 रुपये भेटणार आहेत, असा एखादा व्यवसाय आहे का? तर शेळीपालन हाच एकमेव व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक वर्षामध्ये डबल पैसे होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो हा व्यवसाय खूप प्रतिष्ठेचा होणार थोड्या दिवसामध्ये.
मी आता पाठीमागं मागच्या महिन्यामध्ये कोल्हापूरला काही फिमेल दिला पहा पाठी. तसं पाहिलं ना तर एवढं चांगलं व्यक्तिमत्व आणि एवढे चांगल्या मोठा व्यवसाय करणारे व्यक्ती आहेत ते, की त्यांना हे शेळ्या जर म्हटलं ना, आपल्या इथं जर आमच्या इथं जर आमच्या गावामध्ये जर असा एखादा व्यक्ती असता ना एवढा मोठा बिझनेस करणारा, तर तो म्हणला असता हे शेळ्याचे लेंड्या झाडू कमी, हे कशाला घ्यायचे. तर ही आज मानसिकता आहे मित्रांनो. आणि तो एवढा मोठा व्यक्ती असून त्यांनी ते शेळीपालनाला चालू केलेलं आहे. तसंच त्याच्यानंतर ही दुसरी आता 2 दिवसापूर्वी आपण अंबडला दिली एक फिमेल पहा, खूप चांगले माणसं आहेत, खूप मोठे व्यक्ती आहेत, त्यांनी देखील ते शेळीपालन चालू केले. म्हणजे ह्या लोकांकडे बघितलं का तर मला खूप मोटिवेशन भेटतं. म्हणजे मला असं वाटतं की मी अजून याच्यात भरपूर वाढ म्हणजे आणखीन खूप काही करण्याची गरज आहे, कारण आपल्याकडं तर काहीच नाही आणि आपलं खच्चीकरण होऊन देणं आपण आपल्या हाताने तर हे चुकीचं आहे. त्यामुळं अशा लोकांकडे बघितल्यानंतर खूप मोटिवेशन भेटतं आणि आणखीन खूप याच्यामध्ये खूप म्हणजे जास्त संख्येमध्ये काम करण्याची पण आवड होती, निर्माण होते. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये भरपूर पैसे आहेत, फक्त कष्ट आहेत, बिना कष्टाचे नाही आहेत. ते काय लकी ड्रॉ नाही लावला की पैसे भेटतील. परंतु हा व्यवसाय येत्या 4-5 वर्षामध्ये तुम्हाला खूप प्रतिष्ठेचा होणार आहे आणि व्यवसायामध्ये सगळं नोकर टॉप लोक हे येणार आहेत. आज बिटलमध्ये जर बघितलं तर बिटलचे सगळे फार्म आहेत हे नोकरीवाल्याचे आहेत जवळपास. शेतकरी 1-2 तुरळक कुठंतरी असतील, पण जास्त करून पोलीसमधले लोक आहेत, सर लोक आहेत, रिटायर आर्मीतले लोक आहेत आपले. तर अशा लोकांचे सगळे शेड वगैरे आहेत, कारण त्या लोकांना माहिती आहे ह्या व्यवसायामध्ये मरण नाही आहे आणि ह्या व्यवसायाचा रेट आत्तापर्यंत कधी कमी झालेला नाही आहे, तरी पण आपण त्याच्याकडे बघत नाहीत त्या दृष्टिकोनातून. आणि शेतीमध्ये 10-20 हजार रुपयात आपण वर्षभर राब राब राबतो. ज्यावेळेस आपण भरपूर खर्च करणार त्या मालाला आणि विक्रीला गेल्यानंतर मार्केटला गेल्यानंतर कसं बसायची बारी येते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते देते ते भाव घ्यायचा. मग आपण एवढं जर कष्टाने पिकवायचं आणि ते देते त्या भावाने जर आपल्याला विकायची वेळ येत असेल तर ते कशाला करायचं? त्याच्यापेक्षा आपण पिकायचं आपण आणि विकायचं पण आपणच. आणि जोपर्यंत हे शेतकरी लक्षात घेत नाही तोपर्यंत शेतकरी कर्जबाजारीत होत जाणार आहे. <coughs> त्यामुळं कुक्कुटपालन करा, शेळीपालन करा, त्याच्यामध्ये मरण नाही. तुम्हाला सांगतो त्या व्यवसायाला कधीच मरण नाही आहे, कारण ती आता इथून पुढं काळाची गरज आहे. तुम्ही गावरान जरी म्हटलं तर आज मटणाचं बघा, तुम्ही मटण सिटीमध्ये जर गेले तर बोकडाचं मटण भेटत नाही, म्हणजे एवढी परिस्थिती आहे. आता जे सिटीमध्ये राहतात मित्र त्यांना माहिती आहे. तर खूप कमतरता आहे या गोष्टीमध्ये आणि याला कधीच रेट कमी होणार नाही. तुम्ही किती जण याच्यामध्ये येऊ द्या, कारण याला एक प्रोडक्शनला वेळ असतो. एक शेळी घेतली म्हणजे तिला 14 महिने आहेत. एक शेळी घेतली म्हणजे ती 14 महिन्यातून दोनदा येणार आहे. मग 14 महिन्यातून सगळे तुम्हाला 3 किंवा 4 पिल्लं भेटणार त्या शेळीची. मग तिला असं नाही ना तुम्ही लगेच 4 दिवसाला पिल्लं होणार आहेत. त्यामुळे ही गोष्ट काही जण म्हणतात, लई जण उतरले त्यात, जास्त जण शेळी पालन करायला लागले तर रेट कमी होतो. कधीच रेट कमी होत नाही. त्यामुळं हे जे आजूबाजूचे लोक आहेत जे आपल्या मनात म्हणजे असं निर्माण करतात की शेळीपालन व्यवसाय हा चांगला नाही आहे, तर ह्या लोकांपासून लांब राहा मित्रांनो, सगळ्यात बेस्ट पर्याय. कारण यांचे आपण तोंड बंद करू शकत नाहीत ना यांना काही करू शकत नाही, कारण हे फक्त त्यासाठीच आहेत, लोकांना नाव ठेवण्यासाठी. स्वतः तर काही करणार नाही आहेत, फक्त लोकांना नाव ठेवणार आहेत. त्यामुळं आणि काय होतं, एखादा माणूस जर एकच गोष्ट 10 वेळेस म्हणला, त्याचा परिणाम आपण जरी म्हटलो आपण नाही भाऊ त्याचा घेत, तर 1% का होईना आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो आणि त्याचा आपल्या व्यवसायावर फरक पडतो. त्यामुळं शक्यतो होता होईन तेवढं यांच्यापासून लांब राहा आणि आपला प्रामाणिक आणि इमानदारीमध्ये शेळीपालन हा व्यवसाय करा. खूप चांगला व्यवसाय आहे आणि खूप चांगल्या भरभराटीचा अजून थोड्या दिवसामध्ये याचं खूप हा व्यवसाय चांगल्या लेवलवरती जाणार आहे, हे 100% मित्रांनो. आजचा जो व्हिडिओ आहे माझा हा <coughs> तुम्ही सेव्ह करून ठेवा. जर अजून एक 4 वर्षामध्ये शेळीपालन हा व्यवसाय कसा होतोय हे बघा तुम्ही मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय. आणि अजून जर चॅनलवर आपल्या नवीन कोणी आलं असेल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.